तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. काल खरं तर या सगळ्यामध्येच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये तेव्हा जे डॉक्टर होते अर्थात डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. अलंकार पोलीस ठाण्यामध्ये बीएनएस कलम एकशे सहा एक अंतर्गत हा गुन्हा खरं तर दाखल करण्यात आला होता आणि हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर कुठेतरी या सगळ्याच कुटुंबियांकडून म्हणजे अर्थातच भिसे कुटुंबीय असतील किंवा मग त्यानंतर आमदार अमित गोरखे असतील, रुपाली चाकणकर असतील, यांनी सुद्धा या सगळ्यावरती समाधान व्यक्त केलेलं होतं. ऍटलिस्ट या प्रकरणामध्ये पहिल्यांदा गुन्हा दाखल झालेला आहे, इथून सुरुवात झालेली आहे, पुढेही आम्हाला न्याय मिळेल अशा पद्धतीची भावना जी आहे ती त्यांनी व्यक्त केलेली होती. मात्र या सगळ्यावरती आता इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने पुन्हा एकदा त्यांची भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. खरं तर इंडियन मेडिकल असोसिएशनने या आधीच डॉक्टर सुश्रुत घैसास यांना क्लीन चिट दिली होती. सुश्रुत घैसास यांचा या सगळ्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा दोष नाहीये, त्यांनी रुग्णाला कुठल्याही पद्धतीचे चुकीचे उपचार दिलेले नाहीयेत असं या आधी सुद्धा सांगण्यात आलेलं होतं आणि त्याच त्यांच्या मतावरती आजही इंडियन मेडिकल असोसिएशन हे ठाम असलेलं पाहायला मिळत आहे. जरी सुश्रुत घैसास यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला असेल तरी सुद्धा हा गुन्हा चुकीचा आहे, त्यांच्यावरती अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करणं हे योग्य नाहीये. कारण जो गुन्हा आहे तो एखाद्या रुग्णाला जेव्हा एखादा डॉक्टर असेल त्यांनी जर त्याच्याबरोबर ती हलगर्जीपणा केलेला असेल, उपचार देण्यात हलगर्जीपणा केलाय, निष्काळजीपणा केलाय, त्याच्यानंतर आणि त्यानंतर जर या रुग्णाचा मृत्यू झाला तर त्यानंतर दाखल होणारा हा गुन्हा आहे. मात्र या सगळ्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे उपचार जे आहेत ते सुश्रुत घैसास यांनी तनिषा भिसे यांच्यावर केलेच नव्हते, त्यामुळे रुग्णाला उपचार देण्यामध्ये हलगर्जीपणा केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवताच येत नाही. अशा पद्धतीने हा गुन्हाच मुळात चुकीचा आहे असं आता इंडियन मेडिकल असोसिएशनचं म्हणणं आहे. त्याचबरोबर ससून समितीचा अहवाल, दुसरा जो अहवाल आला खरं तर काल, त्यानंतर हा गुन्हा दाखल झाला. पहिल्या अहवालामध्ये सुश्रुत घैसास यांच्यावरती हा ठपका ठेवण्यात आलेला नव्हता, मात्र राजकीय दबावापोटी ससून समितीला आपला अहवाल बदलावा लागला, सुश्रुत घैसास यांच्यावरती ठपका ठेवावा लागला आणि त्यामुळेच हा गुन्हा दाखल झाला असं सुद्धा इंडियन मेडिकल असोसिएशनने म्हणलेलं आहे. त्याचबरोबर अजूनही आम्ही सगळेच जण सुश्रुत घैसास यांच्या पाठीशी आहोत, त्यांनी कुठल्याही पद्धतीची चूक केलेली नाहीये, त्यांचा या सगळ्यामध्ये कोणताही दोष नाहीये, त्यामुळे त्यांना जी काही कायदेशीर गरज या सगळ्यामध्ये पडणार आहे कायदेशीर बाबींसाठी म्हणजे वकिलांची फौज उभी करणं वगैरे असेल, ही सगळीच कायदेशीर बाजू जी आहे ती आम्ही सांभाळून घेऊ, आम्ही त्यांना कायदेशीर प्रक्रियेमध्ये मदत करू आणि गरज पडल्यास उच्च न्यायालयात जायची सुद्धा आमची तयारी आहे असं मत जे आहे ते आता इंडियन मेडिकल असोसिएशनने व्यक्त केलंय. त्यामुळे या मतावरती खरं तर कुठेतरी आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सुश्रुत घैसास यांच्यावरती जो गुन्हा दाखल केला त्याचा इंडियन मेडिकल असोसिएशनला धक्का बसलेला आहे. अशा पद्धतीचा गुन्हा दाखलच व्हायला नको होता.
असं सगळंच म्हणणं इंडियन मेडिकल असोसिएशनचं आहे. तर दुसरीकडे सगळे राजकीय नेते असतील, भिसे कुटुंबीय असतील, त्यांच्याकडून मात्र या सगळ्यावरती खूप समाधान व्यक्त केलं जात आहे. त्याचबरोबर डॉक्टर सुश्रुत घैसास यांना तातडीने अटक करा अशी सुद्धा मागणी केली जाते. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सरकार विरुद्ध इंडियन मेडिकल असोसिएशन अशी एक पद्धतीची एक जे आहे ते अघोषित युद्ध चालू असलेलं पाहायला मिळत आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थात या सगळ्यामध्ये काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अलंकार पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झालाय. लवकरच सुश्रुत घैसास यांची चौकशी सुद्धा केली जाईल. त्यानंतर या गुन्ह्यामध्ये नेमकं या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र हा जो गुन्हा आहे हा गुन्हा जामीन पात्र आहे आणि त्याचबरोबर पाच वर्षांच्या आतली शिक्षा यामध्ये होऊ शकते. या सगळ्यातून सुश्रुत घैसास जे आहेत ते अगदी सही सलामत सुटू शकतात आणि त्यामुळेच हा जो गुन्हा आहे यापेक्षाही कडक गुन्हा एखादा दाखल करायला हवा होता असं अनेकांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे हा गुन्हाच चुकीचा असल्याचं इंडियन मेडिकल असोसिएशनने म्हटलेलं आहे. त्यामुळे जे काही अहवाल या सगळ्यामध्ये आलेले आहेत त्यांच्या विरुद्ध जात इंडियन मेडिकल असोसिएशनने जे म्हटलेलं आहे त्याच्यानंतर आता नेमकं काय होणार आणि पोलीस या सगळ्यावरती काय भूमिका घेतात आणि या सगळ्यामध्ये आपली जी काही भूमिका आहे, आपलं म्हणणं आहे, आपलं म्हणणं मांडण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन नेमकं काय करतं, सुश्रुत घैसासांच्या बाजूने काय काय केलं जाणार हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.